नमस्कार, आम्ही आलेलो आहोत झाडे लावा झाडे जगवा ग्रुपच्या माध्यमातून मौजे तरडगव्हण या ठिकाणी. आम्ही या ठिकाणी गावामध्ये यापूर्वी पंच्याहत्तर सहा जुलैला झाडे लावलेले आहेत आणि आज या सिद्धीचा वाढदिवस आहे. सिद्धीच्या वाढदिवसानिमित्त तिने वैयक्तिक दहा दहा झाडं लावण्यासाठी आणलेले आहेत आणि आपले सर्व तरुण मित्र यांनी कॉन्ट्रीब्युशन करून स्वतःच्या स्वखर्चाने जवळजवळ आज एकशे बावन्न झाडं या ठिकाणी आपण आणलेले आहेत आणि त्याचे वृक्षारोपण आपण करणार आहोत. कॅमेरामॅन आपले पाठीमागचे झाडं दाखवा यांना, म्हणजे लक्षात येईल तरुण मित्रांनो की प्रत्येकाने झाडे लावले पाहिजे. तरडगव्हणचा सुंदर असा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. सर्व लोकांनी, तरुण मित्रांनी कॉन्ट्रीब्युशन करून ही झाडं आणलेली आहेत आणि ही झाडे आज आपण लावणार आहोत.
हे कशी
वर बघा, या वरच्या वरचं झाड दाखवा, हे आपले राजू भोसले यांनी लावलेलं आहे. जवळजवळ दोन ते तीन वर्षापूर्वीचं झाड आहे आणि सुंदर असं करंचं झाड झालेलं आहे. या ठिकाणी आपण आज बकुळ, नारळ, जे स्वतःनी काहीला झाडं लावण्याची इच्छा असते खूप, परंतु झाडं लावण्यासाठी त्यांना फळ झाडं लावावं लागते अशी इच्छा असते. त्यामुळे आपण काय केलं, काही जंगली झाडे आणली आणि त्याच्यासोबत फळझाडं आणली, त्याचे स्वतः वैयक्तिक कॉन्ट्रीब्युशन केले आणि जवळजवळ ते एक शंभर सव्वाशेच्या झाडं त्यांचे झाले आणि काही जंगली झाडं असे आपण जवळजवळ यावर्षी या तरडगव्हणामध्ये किती लावली झाडं आपण?
मागचे पंच्याहत्तर आणि हे एकशे बावन्न.
एकशे बावन्न म्हणजे जवळजवळ सव्वा दोनशेच्या आसपास झाडं आपण यावर्षी लावलेले आहेत. आणि सर्व तरुण मित्र, गावातील नागरिक हे स्वतः वर्गणी करून कॉन्ट्रीब्युशन करून ही झाडे आणत आहेत. तरी आपण हे गावातले तरुण मित्र आज फावडे जे काय हत्यार असेल ते साधन असेल हे घेऊन तयार आहेत आणि जमिनीमध्ये हे झाडे लावून पावसाच्या आगमनाची वाट पाहत आहोत. तरी आपले मित्र आहेत भोसले, हे आपल्याला मार्गदर्शन करतील की झाडे काय, झाडाचं महत्व काय आहे म्हणून. काय झाडाचं महत्व सांगा तुम्ही.
झाडं हे पर्यावरणाला संरक्षित करतात आणि जे आपण झाडाची म्हणजे पर पर्यावरणाची हानी करतो ते झाडं भरून काढणार आहेत.
हम्म हम्म बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सुंदर अशी माहिती सांगत आहेत ज्या आणि यांचं महत्वाचं योगदान स्वतः या तरुण मित्रांनी स्वतः येऊन पुढाकार घेऊन ही वर्गणी करून ह्या झाड्या झाडे खरेदी केलेले आहेत. हे मित्र आहेत, हा हे बी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. सांगा आपण झाडाविषयी काय वाटतं आपल्याला, झाडं लावायला पाहिजे का?
झाडे लावायला पाहिजे. झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा या उपक्रम उपक्रम चालू आहे आपला.
हम्म हम्म तुम्ही किती लावले झाडे या गावामध्ये आपल्या?
आपल्या गावामध्ये गेल्या वर्षी जवळजवळ दोनशे झाडं लावलेत आपण.
हम्म
आता ह्या वर्षी मग पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर लावलेत आणि ह्या दुसऱ्या टप्प्यात मिळून असे एकशे बावन्न झाडं लावले.
हम्म असं बघा, सुंदर दोन दोन टप्पे केलेले आहेत, म्हणजे जास्त ताण बी नाही झालं पाहिजे, कारण पैसे स्वतः करायचे आणि स्वतः झाड आणून या ठिकाणी लावायचे आहेत.
तिसऱ्या टप्प्यात बी लावायची इच्छा आहे आमची.
तिसऱ्या टप्प्यात कोणत्या ठिकाणी लावणार तिसऱ्या टप्प्यात?
हा, पूर्ण गावात, गाव तर जवळजवळ झालंय सगळं, पण रोडच्या कडेने पूर्ण लावून घेणार.
म्हणजे रस्त्याच्या कडेने आपण हे झाड लावण्याचे संकल्प केलेला आहे. गावामध्ये लावले का झाड आपण?
हो, गावामध्ये लावले.
अतिशय सुंदर संकल्प आहे. यासाठी सगळे तरुण मित्र, हे आपली सिद्धी सिद्धीचा वाढदिवस आहे, थोडं अलीकडे म्हणजे लक्षात येईल. सिद्धीचा वाढदिवस, सिद्धी आपल्याला तिच्या वाढदिवसानिमित्त झाड लावले तर थोडे मार्गदर्शन करणारे हुशार विद्यार्थी आहे. सांग, झाड झाडाचं काय महत्व आहे?
झाडं लावलं तर पाऊस पडन, पाऊस नाही पडला ना तर नाही का पाणी भेटणार नाही.
हम्म पाणी भेटणार.
पा पाणी नाही भेटलं तर आपण पण राहणार नाही. त्याच्यामुळे झाडे लावा झाडे.
बघा मित्रांनो, सगळ्यात आपल्याला जीवनाला आवश्यक असणारी गोष्ट, एक दिवस आपण अन्न नसेल तरी राहू शकतो, पण सात दिवस आपल्याला पाणी पाणी वाचून आपण त्याच्यानंतर तर पाण्याची आवश्यकता आहे आपल्याला, पाण्यावर जगू शकतो आपण. या असं सुंदर मुलीने सांगितलेलं सिद्धीने वाढदिवसानिमित्त. आणि आपले धनु मित्र आहे धनु भोसले, हे बी आपल्याला थोडं मार्गदर्शन करतील.
आम्ही दरवर्षी स्वखर्चाने प्रत्येक वर्षी झाडं लावतो. या वर्षी काय केलेलं आहे की प्रत्येकाला इच्छा असती आपण झाडं लावायचे बुवा, पण राहतं कशामुळं की आणण्याला साधन नसतं, वाहतुकीला चार आणि दोन झाडं आणायला साधन नसतं.
बरोबर
मग असाच विचार आला की आपण सगळ्यांनी मिळून आपण जे झाडं लावतो त्याच्यासोबतच जर वैयक्तिक झाडाचे बी आपण त्याच्यात हे केलं तर ते झाडं बरेचसे येते ना, आणि एक एक दोन दोन झाडं कोणी मनात इच्छा असून बी आणू शकत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि हे विचार मांडल्याच्या नंतर त्याला सगळे मित्रमंडळ तयार झालं आणि एकशे बावन्न झाडं हे आंबा आहे, नारळ आहे, जांभूळ आहे, अशा प्रकारचे झाडं वैयक्तिकरित्या लावायला तयार झाले. आपल्याला फक्त आपला एकच उद्देश आहे, वैयक्तिक असो किंवा यो आपल्या सगळ्या याच्यातून असो, फक्त झाडाची संख्या वाढली पाहिजे.
सामाजिक. बघा मित्रांनो, यांनी असं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे की झाडाचं युनिटी तयार केलेलं आहे. प्रत्येकाला झाड लावावं वाटतंय, आपलं पर्यावरण बी राहिलं पाहिजे, पण काही लावा फळ झाडं लावावं लागतात, काही शेतात लावावं वाटतंय, परंतु ह्यांनी काय केलं, काही जंगली झाडे आणि फळझाडे एक सोबत आणली, त्यामुळे त्यांना झाड आणण्यासाठी ट्रॅव्हलिंगचा खर्च आणि वैयक्तिक एक झाडं घेतलं तर आपल्याला दोनशे तीनशे रुपयाला जाते. त्याच्यामुळे सर्वांनी कॉन्ट्रीब्युशन करून ही झाडे आज या ठिकाणी आणलेली आहेत आणि ही झाडं लावणार आहे सर्वजण. तरी आपले मयूर भोसले बी आपल्याला थोडं मार्गदर्शन करणार आहेत. मयूर या इकडं. मयूर सांगा, किती झाडं लाव आणले त्या वर्षी तुम्ही वैयक्तिक?
या वर्षी वैयक्तिक अं, वीस झाडं आणलेली आहेत.
हां,
आंब्याचे दहा आणि नारळाचे दहा.
दहाच आणलेत. आणि तुम्ही स्वतः लावणार आहेत का?
हा, स्वतः लावणार.
आणि ते ह्या झाडाला आपण हे झाडं किती लावले आपले गेल्या वर्षीपासून आपण?
गेल्या वर्षीपासून साडेचारशे ते सव्वा चारशे झाडं लावलेत.
जंगली झाडं असं, बरोबर बरोबर. पूर्ण साडेचारशे सव्वा चारशे इथं आसपास झाडं झालेले आहेत तरडगव्हणमध्ये. अवश्य भेट द्या, तुम्हाला आर्वी ते तरडगव्हणच्या रस्त्याला शंभर टक्के झाडं दिसतील आणि गावात बी तुम्हाला वड पिंपळ सारखे जे करंज वगैरे झाडं शंभर टक्के दिसतील. त्या का हा व्हिडिओ खोटा नाही, हा व्हिडिओ इतर ठिकाणी पाठवण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे आणि इतर तरुण मित्रांनाही याची प्रेरणा मिळावी, त्यांनीही झाडे लावेत या उद्देशाने आपण हा व्हिडिओ तयार केला आहे. त्यामुळे आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, इतरांना पाठवा, तेही झाडे लावतील.
नमस्कार.
आणि काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यात आम्हाला काही सुधारणा करावं असं तुम्हाला जर काही वाटत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये ते पण सांगा.
बरोबर आहे, कमेंट करा, कारण की आणखीन बी तुम्हाला काही आयडिया असतील, कल्पना असतील, त्यामध्ये आपण ॲड करू. आणि आणखीन पुढच्या वर्षी आमचा हा उपक्रम आणखीन सुरू आहे. जवळजवळ इथं या भागामध्ये गायरान जमीन आहे जवळजवळ शंभरच्या आस एकरच्या आसपास. आम्ही ते तो प्रकल्प हाती घेणार चालला विचार चाललेला आहे. तो जर आम्ही प्रकल्प हाती घेतला दोन तीन वर्षामध्ये पूर्णतः झाडे लावण्याचा संकल्प आहे. तरी आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.